शरीरात कोलेस्ट्रॉल वाढल्याची धोकादायक लक्षणं वेळीच ओळखा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खराब कोलेस्ट्रॉल वाढल्यास शरीर आणि चेहऱ्यावर दिसतात ही सहा भयंकर अशी लक्षणे. आरशात तुम्हालाही दिसतायत का हे बदल? वेळीच ओळखा, नाहीतर वेळ निघून जाईल. Skin symptoms of high cholesterol. शरीर आणि चेहऱ्यावर दिसणारे हे बदल देतात खराब कोलेस्ट्रॉलचं संकेत. तुम्हालाही दिसतायत का? Symptoms of high cholesterol seen in body and face. Cholesterol ही एक अशी समस्या आहे जी बराच काळ शरीरामध्ये वाढत जाते, पण लक्षणं लगेच लवकर दिसत नाहीत. बऱ्याच वेळा थकवा, अशक्तपणा किंवा थोडं सुस्तपणा यापलीकडे कोणतेही ठोस असे संकेत मिळत नाहीत. पण जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये कोलेस्ट्रॉलची चरबी साठू लागते, तेव्हा हळूहळू हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकसारख्या अशा गंभीर आजारांची शक्यता वाढते. डॉक्टरांच्या मते two hundred M G D एलपेक्षा जास्त पातळीला हाय कोलेस्ट्रॉल मानलं जातं. मात्र वेळेवर खबरदारी घेतली नाही तर धोका वाढू शकतो. पण सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की ती म्हणजे शरीर आणि चेहऱ्यावर दिसणारी काही छोटी छोटी लक्षणं कोलेस्ट्रॉल वाढल्याचा इशारा देत असतात. कोलेस्ट्रॉल वाढलं की शरीर शांतपणे आतून झिजतं आणि एका दिवसामध्ये तुम्हाला मोठा झटका देतं. पण तुम्हाला ठाऊक आहे का, डोळे, चेहरा आणि त्वचेवर काही अशी धक्कादायक लक्षणं आधीच दिसू लागतात. ही सहा चिन्ह पाहिल्यास त्वरित तुम्ही सावध व्हा. तर ती जाणून घ्या ही सहा चिन्ह. आपल्या शरीर आणि चेहऱ्यावर दिसणारे हे बदल देतात खराब कोलेस्ट्रॉलचं संकेत. ती पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, डोळ्यांभोवती पिवळसर डाग. जर तुमच्या डोळ्यांच्या कडेवर पिवळसर उठावदार डाग किंवा बारीक गाठी दिसू लागल्या तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. याला ॲथेलाझ्मा असे म्हणतात आणि हे रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढल्याचे प्रमुख लक्षण आहे. नंबर दोन, डोळ्यांच्या बाहेरील कडेवर पांढरी किंवा राखाडी वर्तुळ. कॉर्नियल आर्क्स नावाने ओळखले जाणारे हे लक्षण तरुण वयातच दिसल्यास तुम्ही म्हणजे तुम्हाला धोक्याची घंटा समजा. डोळ्यांच्या कडेला दिसणारं पांढरं वर्तुळ म्हणजे शरीरामध्ये चरबी साठण्याची सुरुवात झालेली आहे. नंबर तीन, तुमच्या त्वचेवर पिवळसर लहान गाठी, यालाच अँथोमा असे म्हणतात. गाल, पापण्या, कोपर किंवा गुडघ्याजवळ पिवळसर गाठी दिसू लागल्यास ते रक्तातील चरबी वाढल्याचं स्पष्ट असं लक्षण आहे. नंबर चार, आपल्या चेहऱ्यावर पिवळसर छटा, त्यालाच अँथोडर्मा असे म्हणतात. चेहरा किंवा डोळ्याभोवती त्वचेला रंग पिवळसर दिसू लागल्यास हे सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढल्याचे गंभीर असे संकेत आहेत. नंबर पाच, त्वचेवर निळसर, जांभळसर जाळीसारखे डिझाईन. रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्यामुळे त्वचेवर आपल्या जाळीसारखी निळसर, जांभळसर छटा दिसू शकते. याकडे तुम्ही कधीही दुर्लक्ष करू नका. ही आपल्या रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण झाल्याची खूण आहे, म्हणजेच संकेत आहे. नंबर सहा, अचानक लहान लहान गाठींचा समूह तयार होणे, याला इरुप्टिव्ह झॅन्थोमास असे म्हणतात. अचानक आपल्या चेहऱ्यावर, हातावर किंवा अंगावर लालसर, पिवळसर अशा गाठी उमटल्या तर हा गंभीर असा इशारा आहे. हे कवळ हे केवळ साधं रॅशेस नसून रक्तातील ट्रायग्लिसराइड्स धोकादायक पातळीवर गेल्याचं द्योतक आहे. या लक्षणांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. योग्य त्यावेळी डॉक्टरांचा सल्ला, संतुलित आहार आणि नियमित व्यायाम यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवता येईल. थोडं वाढलेलं कोलेस्ट्रॉल परत कमी करता येऊ शकतं, पण दुर्लक्ष केल्यास परिणाम जीवघेणे ठरू शकतात. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.